मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आले आहे. त्याच टॉपिक म्हणजे काय, मी जे काही 8 दिवसाचं काम केलेलं आहे, म्हणजे 8 दिवसामध्ये बरेच ब्लाऊज स्टिच करून गेलेले पण आहेत, पण त्यातल्या त्यात जे राहिलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवते की कशा पद्धतीने मी केलेलं आहे. पण ह्याचे सगळ्याचे हात शिलाई म्हणजे जे काय मेन मेन काही काहींचे आहेत ना, ज्यांना उद्या वगैरे द्यायचे त्यांचे मी काही हात शिलाई केलेले आहेत. आणि याच्यामध्ये भरपूर असे आहेत की ज्यांचे हातशिलाई बाकी आहे. पण जर एखाद्या टायमाला कस्टमर लगेच आला अर्जंटली तर मला ही ब्लाउजं तुमच्यापर्यंत दाखवता येणार नाही, म्हणून म्हटलं की आता तुम्हाला मी दाखवावं. तर सगळ्यात पहिल्यांदा हा खूप सिम्पल असा ब्लाऊज आहे, खूप सिम्पल. आणि महत्त्वाचं म्हणजे ही ब्लाउजांचं मी 2 पार्ट करणार आहेत, कारण की मला ह्या ब्लाऊजमध्ये ना थोडं एक्सप्लेन पण करायचं आहे आणि त्याचे पैसे किती घेते ते सुद्धा सांगायचं आहे, म्हणून मी हे 2 पार्टमध्ये करणार आहेत. अर्धी ब्लाऊज मी तुम्हाला आज दाखवते आजच्या व्हिडिओमध्ये आणि अर्धी ब्लाऊज मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते, ठीक आहे. कारण की मला ह्याच्यामध्ये काही काही छोटे छोटे टिप्स पण द्यायच्यात तुम्हाला, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही समजेल. तर हे बघा, हा आहे सिम्पल ब्लाऊज एकदम. ह्याला पायपिंग मी केलेली आहे, बघू शकता अशा पद्धतीची पायपिंग आहे आपली. पायपिंगचं सुद्धा फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर अशी पायपिंग झालेली आहे. आता हा दिसताना विदाऊट अस्तरचा असतो, पण लोकांना कसं दिसतं की विदाऊट अस्तर म्हणजे कमी पैसे घ्यायचे किंवा काय, पण ह्याच्यामध्ये सुद्धा खूप काम असतं, कारण की इथे हातशिलाई असते आपली, एकदम बारीक हातशिलाई करावी लागते, परत पायपिंग असते. आता हे बघा, ह्याला त्या कस्टमरची रिक्वायरमेंट होती नाडी पाहिजे, तर ह्या नाडीचं म्हटलं तर खूप जास्त हे असतं, कारण की कपडा हा मध्ये कसं आपल्याला ह्याला आपल्या योगपट्टीला सुद्धा डबल अस्तर डबल हे लावायला लागतं, तर योगपट्टीला डबल लावला, नाडीला वापरला, त्याच्यामुळे मला काय झालं इथे पट्टी कमी पडली, म्हणून मी हा कलरचं म्हणजे थोडंफार मॅचिंग असं अस्तर घेतलं. तर ह्याच्यामुळे काय, हे तर आतमध्ये जाणार आहे, ह्याचा काही एवढा इश्यू नाही आहे, पण आपल्याला असं ब्लाऊजचं फिनिशिंग प्रॉपर देता यायला पाहिजे. आता पायपिंग बघा, पायपिंग एवढी सुंदर आलेली आहे की कुठेच पलटी वगैरे मारत नाही आहे. अशा पद्धतीचा हा आपला हा एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आणि ह्याचे मी जी शिलाई घेतलेली आहे ती आहे 120 रुपये कस्टमरकडून, म्हणजे कस्टमर घ्यायला आलं की त्याला मी सांगितलं आहे, तर म्हटलं चला तुम्हाला सांगते. दुसरा जो ब्लाऊज आहे हे सिम्पल ब्लाऊज आहे, ह्याला की मी ओव्हरलॉक केलेला नाही आहे. कस्टमर बोलली मला ओव्हरलॉक नाही केला तरी चालेल, कारण की ओव्हरलॉकचं म्हटलं तर 30 रुपये वगैरे एक्स्ट्रा लागतात, त्याच्यामुळे ज्यांना परवडत असेल त्यांनाच मी सांगते की करून देते, नसेल परवडत तर मग नो इश्यू. पण मोस्टली तर मी करण्याचा प्रयत्न करते, पण काही काहींना पैसे जे वाचवायचे असतात, कुठे बायकांचा आपला नेचरच असं असतं की कुठे दोन पैसे वाचतील, म्हणून मग मी कोणाला असं विचारूनच करते. ज्यांना वाटत असेल करावं त्यांनाच करते. काही काही काय करतात, जास्त महागातल्या साड्या असतात ना त्यांनाच बोलतात ओव्हरलॉक करा. जास्त म्हणजे मीडियम अशा असते, रेग्युलरली यूज वगैरे असते, त्यांना नाही केलं तरी चालेल असं कस्टमर बोलतात, म्हणून आपण तसं करायचं. हा जो आहे तो सुद्धा साधा आहे. आता ह्या जो कपडा आहे ना ह्याला अस्तर लावायचं, तुम्ही म्हणा ह्याला अस्तर लावायची काही गरज आहे, तर कस्टमरला पाहिजे, कस्टमरला पाहिजे तशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागतं. तर अशा पद्धतीचे 5 ब्लाऊज माझ्याकडे आलेत, एकाच कस्टमरचे आहेत आणि वेगवेगळ्या कलरचे आहेत. पण तिला ह्याच्यामध्ये अस्तर टाकायचं होतं, कारण की अस्तर जर टाकलं ना तर हा जो ब्लाऊज आहे तो एकदम मजबूत राहतो असं कस्टमरचं म्हणणं आहे, आणि राहतोही, असं काही नाही आहे. चांगल्या पद्धतीत दिसतोसुद्धा, फिटिंग वगैरे चांगलं असतं. आणि मला ह्या कपड्याचे, ह्या जो कपडा आहे ना कॉटनमध्ये, जो शिवायला खूप आवडतं, कारण की त्याच्यामध्ये जास्त आपली दगदग नसते वेगळी. तर हा एक ब्लाऊज आहे आणि हा एक ब्लाऊज आहे. आणि खाली माझे 3 ब्लाऊज शॉपमध्ये ठेवलेले आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. जसे की मी आता हे 2 दाखवले, असा हा ब्लॅक आणि ब्लू दाखवला आणि ती सुद्धा मी दाखवते. तर ह्याची मी शिलाई घेतलेली आहे, तुम्ही सांगा तुमच्या एरियामध्ये किती असते, पण माझ्या एरियानुसार मी घेतलेली आहे 210 210, 200 रुपये आपल्या ब्लाऊजची आणि 10 रुपये आपल्या नाडीची, म्हणजे 210 210 झालेली आहेत. आणि असे 3 ब्लाऊजसुद्धा माझ्याकडे आहेत, ते तुम्हाला मी नंतर दाखवते, ते शॉपमध्ये ठेवलेले आहेत. आणि हे आहेत सिम्पल ब्लाऊज, हे आहे सिम्पल म्हणजे पंचकोनी गला केला आहे, लेस केला आहे, नाडी केली आहे आणि लॉंग हे केला आहे, लॉंग हात केलेले आहेत. अशा पद्धतीने हा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. फिनिशिंगसुद्धा बघू शकता, कुठे असं प्लेट्स वगैरे हे नाही आहे. आणि फिनिशिंगचे टिप्स म्हणजे काय की तुम्ही इस्त्री करून वगैरे तुम्हीसुद्धा कस्टमरला देऊ शकता. अशा पद्धतीने हा सिम्पल असा हा ब्लाऊज केलेला आहे. ह्याची मी घेतलेली आहे 250 रुपये शिलाई, कारण की लॉंग बाही आहे, लेस लावलेली आहे, नाडी लावलेली आहे, म्हणून 250 रुपये शिलाई घेतलेली आहे. तसंच हा सुद्धा आहे, हा बघू शकता, हा आहे. ह्याला काय मी लेस लावलेली नाही आहे, कारण की ह्याला कसं गोल्डन कलरच्या जरा ज्या लाईन होत्या त्याच्यामुळं म्हटलं लेसनी ओव्हर वाटेल, तसं सिम्पलमध्येच चांगलं वाटतंय, म्हणून मी हे सिम्पलमध्येच ठेवलं आहे. हा एक ब्लाऊज आहे, हा एका कस्टमरचा आहे, हे दोन एका कस्टमरचे आहेत. ह्याचे 250 रुपये घेतलेत आणि ह्याचे मी घेतलेले आहे 240 रुपये. ओके, असं हे आपल्या दोन ब्लाऊजांचं बिल आहे.
आता मी तुम्हाला दोन कस्टमरचे दाखवले, एका कस्टमरचं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते, कारण की ते ब्लाऊज आहे ते बोटनेकमध्ये आहे. तर बोटनेकमध्ये मला थोडंसं एक्सप्लेन करायचं तुमच्याशी की कशा पद्धतीने मी बोटनेकचे ब्लाऊज केलेलं आहे, त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह काम केलेलं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, लगेच मी दुसऱ्या दिवशी अपलोड करते, जेणेकरून तुम्हालाही लागोपाठ ह्या ब्लाऊजचेच इन्फॉर्मेशन मिळून जाईल. धन्यवाद.